नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कुस्ती दंगल अपडेट. श्री पैलवान बाबा यात्रा उत्सव निमित्त भव्य कुस्ती मैदान दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी वार मंगळवारच्या दिवशी दुपारी बारा वाजेपासून भव्य कुस्ती मैदानाला सुरुवात होणार. मित्रांनो, मैदानमध्ये शंभर रुपयापासून कुस्ती लागणार, तर शेवटची बाराची कुस्ती अकरा हजार रुपयावरती लागणार आहे. मित्रांनो, सडगाव कुस्ती मैदान एक तुफानी कुस्ती मैदान होणार आहे. मित्रांनो, सडगाव कुस्ती मैदानमध्ये पाच गदा बक्षीस ठेवण्यात आले. मित्रांनो, तर पाच गदाचा मानकरी कोण होणार? सर्व कुस्तीप्रेमी वस्ताद मंडळी आणि पहिल्या जोगराची नजर राहणार आहे. मित्रांनो, सडगाव कुस्ती मैदानवरती सडगाव कुस्ती मैदानचं आयोजन करणार पैलवान विष्णू सोनवणे, पंच कमिटी पैलवान काळू सोनवणे, पैलवान नवनाथ भाऊ मासुळ या कुस्ती मैदान म्हणजे पंच आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, सडगाव कुस्ती मैदान, गाव सडगाव, तालुका जिल्हा धुळे. तर एकापेक्षा एक कडक आणि तुफानी कुस्ती आपल्याला सडगाव कुस्ती मैदानमध्ये बघायला भेटणार आहे. मित्रांनो, सडगाव कुस्ती मैदानचे सर्व व्हिडिओ आपल्याला इन्फो युट्यूब चॅनलवरती बघायला भेटणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी.